नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते घरकुल मंजुरीचे पत्र व प्रथम हप्त्याच्या धनादेशाचे लाभार्थ्यांना करण्यात आले वाटप. सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोनच्या घरकुल मंजुरीचे पत्र व प्रथम हप्त्याच्या धनादेशाचे वाटप आज दिनांक बावीस रोजी येथील प्रशासकीय इमारतीच्या सभागृहात करण्यात आले. यावेळी उपजिल्हाधिकारी डॉक्टर मंजुषा लटपटे, तहसीलदार उज्ज्वला पांगरकर, गटविकास अधिकारी अमोलकुमार अंदेलवाड, महेश बँकेचे उपाध्यक्ष निवृत्तीराव कांबळे, शिवानंद तात्या हेंगणे, शिवाजीराव देशमुख, राजे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी या सभागृहात पुणे येथून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोनच्या वीस लक्ष लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वितरण व दहा लक्ष लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरण कार्यक्रमाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते उद्घाटन कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण मोठ्या स्क्रीनवर लाभार्थ्यांना दाखवण्यात आले. सुरुवातीस गटविकास अधिकारी अमोलकुमार अंदेलवाड यांनी आपल्या प्रास्ताविकात योजनेबद्दल तालुक्यातील लाभार्थ्यांची माहिती दिली. तर अभियंता शेख यांनी घरकुल बांधकाम करताना आवश्यक असणाऱ्या बाबीची सविस्तर माहिती स्क्रीनवर चलचित्राच्या माध्यमातून दिली. यावेळी नामदार बाबासाहेब पाटील मार्गदर्शन करताना आपल्या भाषणात म्हणाले की,
अंतर्गत पंतप्रधान आवास योजना याचा ग्रामीण टप्पा दोन या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या असलेले देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमितभाई शहाजी, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, या खात्याचे अधिकारी माझे मित्र जयकुमार गोरेजी ग्रामविकास मंत्री, खात्याचे राज्यमंत्री योगेशजी कदम राज्यमंत्री ग्रामविकास, पंचायत समितीमध्ये या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या उपविभागीय अधिकारी लटपटे मॅडम, तसेच तहसीलदार पांगरकर मॅडम, पंचायत समितीचे बी डी ओ अंदेलवार साहेब, शिवानंदजी हेंगणे, शिवाजीराव देशमुख, महेश बँकेचे उपाध्यक्ष निवृत्तरावजी कांबळे साहेब, बाबूभाई रुईकर, चंद्रकांतजी गमथडे, पिंटू भोगे, बाळासाहेब आगलावे, सरपंच, उपसरपंच, सर्व अधिकारी, कर्मचारी, लाभार्थी, पत्रकार मित्र, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व पत्रकार आणि उपस्थित माझ्या माता भगिनी, सर्वप्रथम या ठिकाणी महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मी अभिवादन करतो. आज आपण बघितलं, पुण्या या ठिकाणाहून ऑनलाईनद्वारे या राज्यामध्ये वीस लक्ष घरकुलाचं उद्दिष्ट या ठिकाणी आपल्यासमोर सादर केलं आणि त्याच्यापैकी दहा लक्ष घरकुलाचे प्रमाणपत्र वितरण आणि निधीचा कार्यक्रम आज या ठिकाणी होत आहे. आपल्या पंचायत समितीमध्ये आपण आता सर्वांच्या साक्षीनं आपण तशा प्रकारचं प्रमाणपत्राचं वितरण केलं आणि आपल्या मोबाईलवर त्याचे मेसेज पंधरा हजाराचे रुपये आलेले आहेत. याबद्दल या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाईजी मोदी साहेब, अमितभाई शहा, देशाचे फडणवीस साहेब, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, खात्याचे सर्व मंत्री आणि सर्व खात्याचे अधिकारीचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो की हे सर्वसामान्य माणसाच्या जीवनामधील घरकुलाचे जे एक स्वप्न असतंय ते स्वप्न या ठिकाणी साकार केल्याबद्दल या राज्याचा सहकार मंत्री म्हणून या सर्व मान्यवरांचं मी अभिनंदन आणि धन्यवाद करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. आज मी गोंदिया देखील इथून या ठिकाणाहून गोंदियाच्या जनतेलाही संबोधित केलं. आता या ठिकाणी आपल्याला सांगितलं दोन्ही मंत्री महोदयांनी की आता आपले पैसे दिलेत, आपण सगळ्यांनी कामाला लागावं, इतर कामामध्ये पैसे खर्च करू नये. दुसरी सरकारने योजना घोषणा केली की तुम्हाला जे रेतीचा प्रॉब्लेम होता त्याही संदर्भामध्ये प्रशासनाला सांगितले आहे की तशा प्रकारच्या रेतीमध्ये तुम्हाला प्रशासन मदत करणार आहे. आताच आमच्या मित्रांनी आपलं मनोगत व्यक्त करा, बरोबर आहे ना, की शहरी भागामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये जे तफावत होती त्याही संदर्भामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आणि बोडके साहेब तुमचा आवाज बहुतेक त्यांना पोहोचला असावा आणि म्हणून त्या संदर्भात देखील मी सरकारचे आभार मानतो. आणि ताबडतोबीनं खाली सगळ्या नोडल्स अधिकारी नेमलेले आहेत, सगळे अधिकारी तुम्हाला मदत करते, ताबडतोबीनं कामच करा, चांगलं बांधकाम करा.
पुन्हा त्याच्यामध्ये ज्या ज्या काही प्रोव्हिजन आहेत त्या सगळ्या ठेवलेल्या आहेत आणि चांगलं आपण बघितलेलं स्वप्नातलं घर अशा प्रकारचं करून घ्यावं अशी केंद्र सरकार आणि राज्य सरकारची. दुसरं म्हणजे आज बघितलं अहमदपूर शहरामध्ये बाबूभाई पाच हजार एकशे नऊ घरकुल आता या ठिकाणी आपलं उद्दिष्ट आहे. गतवर्षीच्या दोन तीन वर्षामध्ये अकराशे एकोणचाळीस होतं, पण पहिल्या टप्प्यामध्येच एवढं का झालंय तर अहमदपूरमध्ये विधानसभेला दोन हजार चोवीसच्या मोठ्या प्रमाणात आशीर्वाद दिल्यामुळे झालंय. हो, हे काय उगा आले म्हणू नका, तर हे त्याचा परिणाम आहे. अनेक परिणाम तुम्हाला बघायला मिळते. हे सिंचनाचे काम आहेत, बैठक मी लावणार आहे. आपल्या तालुक्यामधल्या काही ड्रिंकिंग वॉटरच्या योजना आहेत त्याचा आढावा मॅडम आम्ही घेणार आहोत. किनगावच्या संदर्भात त्याची तातडीनं बैठक लावली जाणार आहे आणि तिथं कुणी जर अडथळा करत असेल तर मग त्याच्यावर कारवाई देखील केली जाईल. मग जे आमच्या अंतिम टप्प्यातल्या काही हाडोती आहेत, बऱ्याचशा योजना या विधानसभा मतदारसंघातील आहेत, ह्या गतीनं आम्ही पूर्ण करून या तालुक्याला पिण्याच्या पाण्याच्या योजनेमध्ये आम्ही तुम्हाला लवकरात लवकर या तालुक्यामधल्या जनतेला चांगल्या प्रकारचं पाणी कसं देता येईल हे बघणार आहोत. आता सत्तावीस तारखेला आपल्या पालकमंत्री येणार आहेत, त्यांचं आपल्याला स्वागत करायचे आहे. आपल्या मतदारसंघातले पालकमंत्री जिल्ह्याचे म्हणून आलेत आणि तालुक्यातल्या शेजारचे गुट्टे साहेबाला बोलवलंय, प्रताप पाटील चिखलीकर साहेबाला बोलवलंय आणि जिल्ह्यातल्या सगळ्या आमदाराला या ठिकाणी आपण बोलवलंय, त्यांचाही सत्कार या ठिकाणी आपण ठेवलेला आहे. पालकमंत्री केवळ सत्कारासाठीच येणार नाहीत तर पंधरा वीस पंचवीस कोटी रुपयाचे त्याच्या वर्क ऑर्डर झाल्यात. आज ॲनिमल हायड्रोलॉजी दवाखान्याच्या संदर्भात मागल्या काळात त्याला मंजुरी भेटली होती, आचारसंहिता लागल्यामुळे राहिले, त्याच्याही संदर्भामध्ये त्या दिवशी आपण शुभारंभ करणार आहोत. धानोऱ्या रोडचा देखील त्या दिवशी शुभारंभ करणार आहोत आणि एका ठिकाणी मात्र पालकमंत्र्याला हसरी रोडवर घेऊन जाऊन त्यांच्या हस्ते शुभारंभ त्या ठिकाणी करणार आहोत. दुसरं, आपल्या सहकार खात्याच्या वतीनं अनेक योजना राबवतो आहोत, त्याही संदर्भामध्ये एक गोडाऊनची योजना आपल्याकडे आलेली आहे, त्याला देखील मंजुरी भेटली आहे, त्याचे देखील कामाची सुरुवात करणार आहोत. हे खातं जसं माझ्याकडे आहे तसं केंद्रामध्ये अमितभाई शहा यांच्याकडे खातं आहे. आता आपल्याला पाच वर्षामध्ये या सहकारी चळवळीला सक्षम करायचे आहे, सोसायटीला पुनर्जीवित अवस्था आणायची आहे, सोसायट्या सगळ्या ह्या कॉम्प्युटराईज करायच्या आहेत. ज्या चांगल्या प्रकारच्या सोसायटी आहेत, किनगावसारखी मोठ्या मोठ्या आहेत, हाडोती असेल, खंडाळे असेल, शिरूर असेल आणि चाकूर तालुक्यातल्या काही तळेगाव, वडवळ असेल, चाकूर, ज्यांच्याकडे जमीन जागा आहे त्या ठिकाणी देखील आपल्याला माल साठवणुकीसाठी गोडाऊनची योजना आपण काढलेली आहे. त्याही संदर्भात लवकरात लवकर आपल्याला अशा प्रकारचे वेअरहाऊस गोडाऊन निर्माण करायचे आहे. सोसायटीला आज आपल्याला अनेक सक्षम करायचे आहे. सहकार शिवाय नाही उद्धार ही जे घोषवाक्य आहे, ज्या लोकांनी स्वातंत्र्य मिळवण्याच्या आधी स्वप्न बघितलं होतं, आपल्या राज्याची ओळख या सहकारामुळे देशातच नाही तर जगामध्ये आहे. आज तीस कोटी लोक आपल्या या सहकारी चळवळीमध्ये जुळलेले आहेत. आठ लाख पन्नास हजार सोसायट्या देशामध्ये आहेत. अजून जर गरज पडली, तिथली सोसायटी मोठी असेल, सभासद अजून शिल्लक असेल तर गरजेप्रमाणे तिथे देखील आपल्याला एखादी सोसायटी स्थापन करायची गरज पडली तर तिथे देखील नवीन सोसायटी स्थापन करून या गावामध्ये एकही माणूस, एकही घटक या कर्जापासून वंचित राहणार नाही, अशा प्रकारचं येणाऱ्या काळामध्ये काम करायचं आहे. जिल्हा बँकेला अजून सक्षम करायचे आहे. मराठवाड्यामध्ये लातूरचीच बँक चांगली आहे. उस्मानाबादला देखील आपण त्या ठिकाणी प्रशासक नेमलं आहे. बीडची परिस्थिती थोडीशी बरी आहे, नांदेडची थोडीशी बरी आहे, पण सगळ्यात चांगली लातूर, मराठवाड्यामध्ये लातूरची चांगली आहे. मग पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भ कोकणामध्ये काही चांगले आहेत, तर आपल्याला त्यांच्या बरोबरीनं जायचे आपल्याला. आणि मग, मग एखादी सोसायटी चांगली आहे, संचालक मंडळ चांगलं आहे, तर त्यांना देखील आपल्याला वेगवेगळे व्यवसाय करायचे आहे. खताचं दुकान तुम्ही करू शकता, त्याला थोडं संचालक मंडळ कार्य कार्यक्षम असलं पाहिजे, टीम चांगली असली पाहिजे, लोकांना चांगल्या प्रकारचे शासनाकडून खतं दिले पाहिजेत, स्वतः खताचा स्टॉक तिथे केला पाहिजे आणि खत आपल्या सभासदांना देण्याची व्यवस्था आपल्या विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून द्यायची आहे. बियाणं देण्याची व्यवस्था करायची आहे, औषधं देण्याची व्यवस्था करायची आहे. एखादी चांगली सोसायटी असेल तर पेट्रोल पंप देखील टाकू शकते. ते जमतंय का बघा, एवढा सोपा धंदा नाही. उगा योजना आली म्हणून करायचं नाही, पण गोडाऊन चांगला आहे, त्याच्यामध्ये माल ठेवा, तारण ठेवा, लगेच तुम्हाला त्याच्यावर काही उचल मिळते. आणि मग आज जे देशामधले तीस टक्के अन्नधान्य साठवणूक व्यवस्थित न झाल्यामुळं वाटोळं होत आहे, ते वाटोळं होणार नाही याची खबरदारी सरकार आणि आपल्याला घ्यायची आहे. अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे.
कार्यक्रमात आहे, लावतो पाच मिनिटात.
दूध डेऱ्याला चांगल्या प्रकारचं एक दिशा द्यायची आहे.
हा,
आजही बघितलं देशामध्ये, आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये दुधाची उत्पादकता, लागणारं दूध याच्यामध्ये खूप तफावत आहे.
कार्यक्रमात आहे.
मग इथली तफावत कोण भरून काढणार सर? त्याच्यासाठी प्रशासनाने यंत्रणा नेमलेली आहे. खात्याचे झिरवाळ साहेब बघत आहेत, कुठं कुठं भेसळतात हे कडक शिक्षा करतायत.
अशा प्रकारचं सरकारनं अनेक चांगल्या प्रकारचे धोरणं राबवले आणि आपल्या जनतेला, आपल्या तरुण मुलांना देशाचं भवितव्य त्यांना चांगल्या प्रकारचं दूध देऊन आपल्याला सशक्त करायचं काम या भविष्याच्या काळामध्ये करायचं. दुधामुळे तुम्हाला दहा दहा दिवसाला पैसे भेटतील, बाकीच्या संसाराला अडचणी पडणार नाही. त्याच्यामधून तुम्हाला जो खत मिळणार आहे तो शेतीला मिळणार आहे. अशा प्रकारचं काम या माध्यमापासून करायचे आहे. पुन्हा मधून सोसायटी आहे, अजून त्याला आपण नवीन सोसायटीला काही परवानगी दिली नाही, पण ज्या आहेत त्यांना कशा प्रकारचं सक्षम करता येईल ते आपल्याला काम करायचे आहे. काही गृहनिर्माण संस्था आहेत त्या कशा अजून आपल्याला सक्षम करायच्या त्याच्यामध्ये आपल्याला करता येईल. अशा प्रकारचं ह्या ज्या सोसायटी आहेत त्या सगळ्या सोसायटीला आपल्या खात्याच्या माध्यमात आपल्याला चांगलं काम करायचे आहे, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. ज्यांना ज्यांना या ठिकाणी आपल्याला अनुदान भेटलंय त्यांनी ताबडतोबीनं कामाला लागावं, पहिला हप्ता संपवावा, काम दाखवावं अधिकाऱ्याला आणि दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, जेणेकरून पावसाळ्यापर्यंत आपलं घर चांगलं व्हावं आणि आपल्या आसऱ्याला चांगल्या लेकराबाळासह आपण चांगला संसार करावा, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा राज्य सरकार.
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ग्रामसेवक राजेंद्र कांबळे यांनी केले, तर आभार सूळ यांनी मानले. कार्यक्रमास ग्रामीण भागातील लाभार्थी महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.